मस्त कुरकुरीत चिकन लॉलीपॉप्स आणि सोबत शेजवान चटणी. तर चिकन लॉलीपॉप आपण शक्यतो बाहेरच खातो, कारण घरी करायचं म्हटलं की ते खूप तेल ओढून मऊ पडतात किंवा चिवट होतात किंवा पाहिजे तसे होत नाहीत. पण खरं सांगू, चिकन लॉलीपॉप घरी करायला अगदी सोपं आहे. फक्त काही गोष्टी लक्षात ठेवायच्या ज्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील आणि तुम्ही अगदी परफेक्ट कुरकुरीत मऊ न होणारे चिकन लॉलीपॉप घरच्या घरी करू शकाल. आणि हो, यासोबत खाल्ला जाणारा शेजवान सॉस म्हणजे शेजवान चटणीसुद्धा आपण घरीच करणार आहोत बरं का. बाहेरून काही आणायलाच नको, सगळं कसं घरच्या घरी. रेसिपी सोपी आहे, चला करूया चिकन लॉलीपॉप आणि शेजवान चटणी.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त अगदी बाहेर मिळतात ना हॉटेलमध्ये तसे चिकन लॉलीपॉप कसे करायचे ते बघणार आहोत. आपल्या मुलांना बाहेर चिकन लॉलीपॉप्स खूप आवडतात, पण त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फूड कलर वापरलेला असतो, त्याचबरोबर एम एस जीचा वापर झालेला असतो, त्यामुळे मग कुठेतरी गिल्ट असतो. आज आपण घरच्या घरीच मस्त हॉटेलमध्ये मिळतात तसेच चिकन लॉलीपॉप करणार आहोत. तुमच्या मुलांना नक्की आवडतील. आणि त्याच्यासोबतच शेजवान सॉस म्हणजे शेजवान चटणी कशी करायची ते पण बघायचं आहे. बाहेरचा जो शेजवान सॉस असतो ना तो खरं तर त्यात खूप प्रिझर्वेटिव्ज असतात, शिवाय त्याला एक वेगळाच असा वास येतो, चव असते. पण आपण अगदी तसाच शेजवान सॉस किंवा त्याहीपेक्षा एकदम फ्रेश चवीचा शेजवान सॉस घरच्या घरी करू शकतो, ज्याच्यात आपण कोणतेही प्रिझर्वेटिव्ज वापरणार नाही. करायला खूप सोपा आहे आणि एकदा केला की फ्रीजमध्ये ठेवून महिनाभर आपण वापरू शकतो. अगदी आपण कधी कधी आपला पोळीबरोबर सुद्धा खायला ठीक ठीक लागतो, अगदी भारी नाही पण छान लागतो. तर आज आपण करणार आहोत चिकन लॉलीपॉप आणि त्याच्यासोबत शेजवान सॉस. रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण पहिल्यांदा चिकन लॉलीपॉप करतोय. तर चिकन लॉलीपॉप करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर आपल्याला चिकन पहिल्यांदा मॅरिनेट करायचं आहे. तर इथं चिकन लॉलीपॉपचे पीसेस मी घेतलेत, जे बाजारामध्ये तुम्हाला बनवून देतात, म्हणजे चिकनच्या दुकानात जाऊन तुम्ही सांगितलं तर ते मिळतात. तर साधारण दहा ते बारा पीसेस आहेत, हे स्वच्छ धुवून चांगले निथळून घेतले. त्यासाठी आपण घेतली एक चमचा आलं लसणाची पेस्ट, चवीप्रमाणे मीठ, पाव ते अर्धा चमचा काळी मिरी पूड, एक टीस्पून बेडगी मिरची पावडर, एक टेबलस्पून सोया सॉस, एक टेबलस्पून रेड चिली सॉस घेतला आहे आणि एक अंडं लागणार आहे. आणि वरचं जे कोटिंग करतो आपण चिकन लॉलीपॉपसाठी त्यासाठी आपण घेतलं आहे अर्धा कप मैदा, अर्धा कप कॉर्नफ्लॉवर, एक चमचा आलं लसणाची पेस्ट, अगदी दोन ते तीन चिमूट मीठ आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर. वरच्या कोटिंगमध्ये तुम्ही अगदी वाटलं तर थोडासा फूड कलर वापरू शकता.
आता चिकन मी एका बोलमध्ये घेतलं आहे, त्यामध्ये हे दोन्ही सॉस घालायचे आहेत, red chilli sauce, soya sauce, Bedgi मिरची पावडर, काळी मिरी पूड, चवीप्रमाणे मीठ, आलं लसणाची पेस्ट आणि हे हाताने आधी चिकनला लावून घ्यायचं आहे. आता यामध्येच एक अंड फोडून घालायचं आहे आणि याला मिक्स करायचं आहे. तर चिकनला आपण सगळं साहित्य, सगळे मसाले, सॉस आणि अंड लावून घेतलं आहे. याला अर्धा तास असंच मुरवत ठेवू. तर चिकन मुरवत ठेवलं आहे, ते चिकन मुरतं आहे तोपर्यंत आपण याच्यावरचं कोटिंग तयार करू आणि त्याचसोबत शेजवान सॉससुद्धा करायला घेऊ. तर एक बोल घेतला आहे कोटिंगसाठी, त्यामध्ये घ्यायचा आहे मैदा, कॉर्नफ्लोअर, आलं लसणाची पेस्ट, अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे कारण आपण त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे चिकनमध्ये, त्यामुळं अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर आणि आता रंग छान यावा म्हणून थोडासा फूड कलर घालते. अगदी ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, पण अगदी एक दोन चिमूट लाल फूड कलर घातला. याला मिक्स करूया आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून गुठळ्या मोडत याचं मिश्रण करायचं आहे. खूप अगदी घट्ट ठेवायचं नाही किंवा अगदीच पाण्यासारखं पातळ करायचं नाही. तर हे बघा, याला आपण मिक्स केलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी बघा, अगदी पाण्यासारखी पातळ नाही आहे, पण आपली केकची कन्सिस्टन्सी असते ना त्यापेक्षा पातळ ठेवलेलं आहे. म्हणजे ह्याचं चमच्याने पडलं की व्यवस्थित सरळ पडलं जातं आहे, थांबत थांबत पडत नाही आहे. आपलं हे मिश्रण करून झालं, आता शेजवान सॉस करू. तर आता शेजवान सॉससाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूयात. तर इथं मी लाल सुक्या मिरच्या भिजत घातल्यात, तर दहा ते बारा बेडगी मिरची आणि तीन ते चार लवंगी मिरची तिखटपणासाठी आणि रंगासाठी असं कॉम्बिनेशन घेतलं. त्याच्या बिया काढल्या आणि त्याला दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवलं. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर अर्धा पाऊण तास गरम गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं तरी चालणार आहे. सुक्या मिरच्या घेतल्या, त्याचबरोबर इथं मी भरपूर लसूण एकदम बारीक चॉप केलेला आहे, जवळपास दोन ते तीन गड्डी लसूण घेतला आणि त्याला चॉपरमधून चॉप करून घेतला आहे, नाहीतर तुम्ही सुरीने कापू शकता, पण एकदम बारीक चॉप करायचं. असं म्हणायला गेला ना तर जवळपास आपला मेजरिंग कपचा अर्धा कप लसूण आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टेबलस्पून एकदम बारीक चिरलेलं आलं किंवा आलं किसून घेऊ शकता. त्याचबरोबर दोन टेबलस्पून कोथिंबिरीची कोवळी देठं बारीक चिरून घेतलेली आहे, एक टीस्पून हिरवी मिरची बारीक चिरलेली आहे, एक टीस्पून विनेगर, एक टेबलस्पून टोमॅटो सॉस, एक टेबलस्पून सोया सॉस, चवीप्रमाणे मीठ, अर्धा टीस्पून काळी मिरी पूड. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण जी भिजवलेली मिरची आहे ती मी पाण्यासहित मिक्सरच्या भांड्यात घेतली, किंवा तुम्ही ते पाणी काढा आणि दुसरं पाणी घालू शकता, आणि याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपली मिरचीची पेस्ट तयार झाली. रंग मस्त आला ना, कारण आपण बेडगी वापरली आहे आणि थोडासा तिखटपणासाठी लवंगी. तर आपण पॅन गरम करायला ठेवायचं आहे, यामध्ये घ्यायचं आहे तेल. तर जवळपास अर्धा कप, म्हणजे इथं मी जवळपास नव्वद ते शंभर ग्रॅम तेल घेते या सॉसला, म्हणजे जो शेजवान चटणीला तेल खूप वापरलं जातं. तुम्हाला जेव्हा तुम्ही सॉस खाता तेव्हा कळत असेल भरपूर तेल असतं आणि हेच तेल प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे भरपूर तेल घ्यायचं आहे. इथं मी अर्धा कप तेल घेतलं आहे, म्हणजे शंभर ग्रॅम जवळपास. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेल आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट शुद्ध आणि केमिकल फ्री आहेत, आपल्या पारंपरिक पद्धतीने काढलेले आहेत. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलेलं आहे, आता गॅस कमी करायचा. यामध्ये घालायचा आहे चिरलेला लसूण, कांदा, आलं, हिरवी मिरची, कोथिंबिरीची देठं, थोडंसं मीठ घालायचं आहे अर्धा चमचा, आणि याला मंद आचेवर दोन तीन मिनिटासाठी परतायचं आहे. लक्षात घ्या, इथं आपल्याला लसूण तांबूस करायचा नाही, मंद आचेवर परतायचा, म्हणजे तो असा मऊसर परतला जातो. तर दोन ते तीन मिनिटं आपण मध्यम आचेवर याला परतलंय आणि लसूण बघा छान असा मऊसूद शिजलेला आहे, पण डार्क झालेला नाही. आता या स्टेजला यामध्ये घालायची आपण तयार करून घेतलेली मिरचीची पेस्ट. यामध्येच आपल्याला घालायचं आहे पाव कप पाणी. याला मिक्स करायचं आहे. याला मिक्स केलं, आता याला हलकी हलकी उकळी यायलाच लागली आहे. याच्यावर झाकून याला मंद आचेवर सात ते आठ मिनिटं शिजवून देऊ. फक्त मध्ये मध्ये एक दोन वेळा हलवून घ्यायचं. तर एक सात ते आठ मिनिट आपण मंद आचेवर याला शिजवलं आहे. <coughs> आणि हे बघा किती मस्त याला तेल सुटलेलं आहे. हे बघा रंग पण मस्त आला ना. याला मिक्स करायचं आहे, पण हा सॉस अजून तयार झालेला नाही आहे. याला फक्त छान तेल सुटलं आहे, रंग आलेला आहे, पदार्थ सगळे असे छान शिजलेले आहेत. आता यामध्ये सगळे सॉस घालायचे आहेत. टोमॅटो केचप घालायचा आहे. सोबतच तुम्ही जर खूप तिखट नको असेल तर ती टेस्ट बॅलन्स करण्यास बॅलन्स करण्यासाठी साखरसुद्धा घालू शकता, पण मी टोमॅटो केचप घातला आहे, बऱ्यापैकी तो गोड असतो म्हणून मी साखर घालणार नाही आहे. काळी मिरी पूड घालायची, विनेगर आणि सोया सॉस. आता मात्र आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं नाही, याला मिक्स करायचं आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं. आपल्याला शेजवान सॉस माहिती आहे ना कसा असतो, असा भरपूर तेल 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 असतं त्याच्यामध्ये आणि असं एकदम असं छान सगळे पदार्थ शिजलेले असतात. तर अजून एक चार ते पाच मिनिटं गॅस मध्यम किंवा कमी करूयात आणि याला असं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. आता बघा एक चार पाच मिनिटं याला मध्यम आणि हाय फ्लेमवर मी चांगलं परतलंय, याला छान तेल सुटलंय आणि आता तुम्हाला याचं टेक्स्चर दिसत असेल. परफेक्ट मार्केटमध्ये मिळतो ना तसा शेजवान सॉस तयार झालेला आहे. फक्त मला याच्यात मीठ कमी वाटलं होतं नंतर, म्हणून मी अगदी एक दोन चिमूट मीठ ॲड केलं. आणि इथं मी एक चूक केलेली आहे, तर मी गॅस बंद करते. आणि इथं मी एक चूक केली की मी पांढरा ड्रेस घातला आणि ज्याच्यावर हे डाग पडलेले आहेत. मागच्या वेळी पण असंच झालं होतं, पातळ पोह्याचा चिवडा करताना मी पांढरा शुभ्र म्हणजे हाच ड्रेस घातला होता आणि त्यावेळी मी खूप कॉशियस होत होते की हळद हळदीचे डाग लागतील का, एकतर ते जात नाहीत आणि आज तो मूर्खपणा पुन्हा झालेला आहे. आता बघू काय करायचं. तर आपला शेजवान सॉस तयार झाला आहे. दुसरीकडे आपलं चिकनसुद्धा छान मॅरिनेट झालं असेल, एकदा चेक करूयात. तर आपलं चिकन मॅरिनेट झालं आहे, इकडे हे मिश्रणसुद्धा तयार आहे. चिकन लॉलीपॉप तळायला घेऊ. तर आता चिकन लॉलीपॉप तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. तेल आपलं मध्यम गरम करून घ्यायचं.
आणि आपण हे जे चिकन लॉलीपॉपचे पीस केलेत ते या मिश्रणामध्ये घोळून चांगले कोट करायचे. हे बघा, मिश्रण आपलं जे आहे ते आपण असं तयार केलं आहे की ते व्यवस्थित या लॉलीपॉप्सला कोट होतं आहे, ते अगदी पडून जात नाही किंवा एकदम असं घट्ट नाही आहे. तर जेवढे कढईमध्ये मावतील तेवढे पीस मी या मिश्रणामध्ये घोळून ठेवणार आहे. मुद्दामहून ना जरा छोटा बोल घ्यायचा, म्हणजे ना ते व्यवस्थित बुडले जातात. असा थोडासा उभट बोल घ्यायचा. जर आपण पसरट बोल घेतला की मग मिश्रण खूप करावं लागतं आणि ते व्यवस्थित कोट होणार नाही. आता तेल कसं तापलं बघूयात. तेल नीट तापलेलं असावं. जर तेल नीट गरम नसेल, कमी गरम असेल तर चिकन लॉलीपॉप्स खूप तेलकट होतात किंवा आत इतकं तेल ओढतात की ते नीट शिजले पण जात नाहीत आणि एकदम जास्त गरम असेल तर पटकन जळतात. तर आपण मिश्रण टाकूया थोडंसं मैद्याचं. तर हे बघा, हे व्यवस्थित तापलेलं आहे. आता एक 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 पीस आपण याच्यामध्ये फक्त असा सोडून द्यायचा. मुद्दामून छोटी कढई घेतली आहे कारण चिकन तळलेलं तेल पुन्हा काय करायचं समजत नाही. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि याला कमी आचेवरच तळून घ्यायचं आहे. असं छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचं आहे. हे बघा, हे लगेच सेट झाले या पद्धतीने. आता यांना छान असं मंद आचेवर तळून घेऊ. मी तुम्हाला सांगेन की मला एकूण किती वेळ लागला. तर साधारण एक पाच ते सहा मिनिट झालेले आहेत किंवा त्यापेक्षा एखाद मिनिट जास्त झाला असेल. आपले हे चिकन लॉलीपॉप्स तळून झालेत. हे ओळखायचं कसं, तर मगाशी बघा खूप चरचर चरचर आवाज येत होता. आता बघा बबल्स खूप कमी झालेत, आवाज कमी झालाय. याचा अर्थ त्याच्यामधला पाण्याचा अंश किंवा कच्चेपणा पूर्ण निघून गेलाय. पण आपल्याला ते कुरकुरीत पाहिजेत. बऱ्याचदा काय होतं, आपण करतो पण बाहेर काढलं की थोड्या वेळानं लगेच ते मऊ होतात. तर त्यासाठी एक ट्रिक, गॅस शेवटचे पाच ते दहा सेकंदासाठी एकदम मोठा ठेवायचा आणि मोठ्या आचेवर यांना पाच ते दहा सेकंदासाठी तळून घ्यायचं. गॅस मी मोठा केलाय, तळून घेऊ. किंवा तुम्हाला जर वाटलं की आत्ताच आपल्याला कुरकुरीत नको आहे तर आधी असे थोडेसे तळून घ्या, म्हणजे आपण मग आत्ता तळले तसे. आणि ज्यावेळी तुम्हाला सर्व करायचे आहे त्यावेळी तुम्ही डबल फ्राय करू शकता. म्हणजे सगळे लॉलीपॉप्स टाकायचे, तेल चांगलं गरम करायचं आणि मोठ्या गॅसवर पंधरा ते वीस सेकंद तळून घ्यायचे. असंही करता येईल. म्हणजे सगळे आधी तळून काढा आणि मग सगळेच एकत्र तेलामध्ये घालून मोठ्या आचेवर पंधरा सेकंदासाठी तळून घ्या. तर इथं मी याला पाच ते दहा सेकंद मोठ्या आचेवर ठेवलं होतं. हे मस्त क्रिस्पी झालेलं आहे, काढून घेऊ. आता गॅस कमी करायचा आहे, तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे, म्हणजे खूप कडकडीत नको. आणि उरलेले लॉलीपॉप्स पण आपण असेच तळूयात. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त कुरकुरीत असे चिकन लॉलीपॉप्स कसे करायचे ते बघितलं आणि त्याच्यासोबतच आपण केला शेजवान सॉस. हा शेजवान सॉस पूर्ण गार होऊन द्यायचा आणि मग काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचा, महिनाभर आरामात टिकतो. तर अशा प्रकारे आज आपण मस्त चिकन लॉलीपॉप दिले आणि त्याच्यासोबत हा शेजवान सॉस, असं ते चिकन लॉलीपॉप सॉसमध्ये बुडवायचं आणि खायचं. इतकं भारी लागतं ना, वरून छान कुरकुरीत आणि आतून असं टेंडर सॉफ्ट. तुम्ही सुद्धा ही चिकन लॉलीपॉपची रेसिपी घरच्या घरी नक्की करून बघा. किती सोपी आहे बघितलं. चिकन आधी सॉसमध्ये मिठामध्ये मॅरिनेट करायचं, या मिश्रणामध्ये घुळवायचं, तळून घ्यायचं, बस एवढंच काम आहे. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.